आणि इतका वेळ आपण या बोदवडच्या चौकात बसलेले या बोदवड तालुक्यातील, मुक्ताईनगर तालुक्यातील प्रमुख नेते, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचं ओघवतं भाषण ऐकलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या सध्याच्या अनेक प्रश्नांच्यावर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. मी त्या सगळ्या मुद्द्यांचा पुनरुच्चार करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पण मित्रांनो, आता 2 महिन्याने विधानसभा येणार आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून देण्यासाठी प्रयत्नशील राहायचंय. महाविकास आघाडीच्या जागांचं वाटप सध्या चालू आहे आणि मला विश्वास आहे की हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आपल्या तुतारी वाजवणाऱ्या माणूस हे चिन्ह घेऊन आपले उमेदवार या मतदारसंघात उभे राहणार आहेत. आमच्या आजच्या शिवस्वराज्य यात्रेत आपण प्रचंड उत्साहानं तरुणांनी आणि सर्वांनीच भाग घेतला. इथं मगासपासून सगळ्या गच्चींवर जाऊन लोक ही सभा ऐकतायत. प्रचंड उत्साह तुम्हा सर्वांचा आमच्या स्वागतात आम्ही सगळ्यांनी पाहिला. येताना रस्त्यावर जेसीबीत जाऊन बसून माणसं आमच्यावर फुलांचा वर्षाव करत होते. इतका वर्षाव झाला, इतका वर्षाव झाला, इतका वर्षाव झाला की मी स्टेजवर आल्यावर अमोल कोल्हेंना सांगितलं, काहीतरी प्रॉब्लेम आहे. ते म्हणते, काय झालं? आपलं काहीतरी चुकलेलं आहे. कसं काय? हे गपरे, नंतर सांगतो, लय घाईला करू नकोस, सगळ्याची उत्तरं देऊनच इथनं जाईन, तू काळजी करू नको, पण मला डिस्टर्ब केलं तर काहीच करणार नाही. तुम्ही माझी लिंक तोडली. कधी बोलायचं ह्याचं तारतम्य कायम ठेवायचं असतं. आपण ज्यांच्याबद्दल बोलतो त्यांनाही बरं वाटावं, ज्यांना विचारतो त्यांनाही बरं वाटावं, असा टाइम हुडकायचा असतो भाषणात.
मी म्हटलं काहीतरी चुकलं असेल. ते म्हटले, अमोल कोल्हे म्हटले कसं काय? म्हटलं एवढे फुलं मारली आपल्याला, एवढी फुलं मारली, मारण्याचा हा नवा प्रकार मी बघितला की झोडपूनच काढलं. म्हटलं अमोल कोल्हे साहेबांनी लगेच रोहिणीताईंना विचारलं की Jayant Patil असं म्हणताय. रोहिणीताईंनी झटकन त्यांना सांगितलं, हो म्हटले अमोल कोल्हेंना मारा सगळा अमोल कोल्हेंना होता की 5 वर्षापूर्वी इथं येऊन जो घोटाळा अमोल कोल्हेंच्यामुळे झाला त्याची ती शिक्षा होती. पण विनोदाचा भाग जाऊ दे, प्रचंड प्रेमाने तुम्ही आम्हा सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी केलं. महाराष्ट्रामध्ये 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष आमचं सरकार होतं. मागच्या 2-2.5 वर्षात ज्यांचं सरकार आहे त्यांनी महाराष्ट्र अक्षरशः लुटलेला आहे. 11,000 कोटीच्या रस्त्याचं काम 15,000 कोटीला देतात, 20,000 कोटीचा रस्ता कुणी मागितलेला नसताना मंजूर करतात आणि 26,000 कोटीला त्याचं टेंडर देतात. एकही गोष्ट पारदर्शी पद्धतीनं महाराष्ट्रात होत नाही. एवढी लूट केली की शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणचा पुतळा देखील यांच्या भ्रष्टाचारी वागण्यामुळं कोसळला. महाराष्ट्राचा स्वाभिमान त्या ठिकाणी कोसळला. सगळे माफी मागायला लागले. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी येऊन सांगितलं हम माफी चाहते हैं. दुसऱ्या मिनिटाला माझ्या मनात विचार आला आणि तो मी ट्विट केला की याला माफी मिळणार नाही, महाराष्ट्र याला माफ करणार नाही. बाकीचं काही मान्य करू, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यात तुम्ही भ्रष्टाचार केला. वाऱ्यामुळं पुतळा कोसळला म्हणतात, तर वारं ज्या बाजूने येत होतं त्याच बाजूला पुतळा कोसळला. मी जाऊन तिथं बघून आलो. आणि म्हणून चुकीला माफी नाही. उद्याच्या विधानसभेत या महायुतीच्या प्रत्येक आमदाराला आपल्याला मित्रांनो पराभूत करायचंय. आपल्या सगळ्यांनी एकत्रित ताकद लावली तर इथला उमेदवार 100% विजयी होऊ शकतो. रवींद्र भैया आणि तराळ साहेब हे मला पूर्णपणानं माहिती आहे. त्यामुळं तुम्ही दोघं मिळून ताकदीनं आपला इथला उमेदवार निवडून आणायला मदत करा. रवींद्र भैयांचा प्रश्न आहे, रवींद्र भैयांना निवडणूक झाल्यानंतर विधान परिषदेला पाठवण्याचं काम आम्ही करणार. हे कोण आहे? आपला हितचिंतक दिसत नाही.
हा विरोधकांच्याकडून आलेला दिसतोय. आणि भैया साहेबांना या मतदारसंघात संधी दिलेली होती, पण दुर्दैवानं आपल्याला यश नाही आलं. पण आज उद्याच्या निवडणुका झाल्यावर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. राष्ट्रवादीचा प्रत्येक आमदार आपल्याला महत्वाचा आहे. गुलाबराव देवकर साहेब पण निवडून आले पाहिजेत, सतीश अण्णा पण निवडून आले पाहिजेत, खोडपे साहेब पण निवडून आले पाहिजेत. आम्ही जे जे चिन्हावर उभे करू, रोहिणीताई इथं उभ्या राहत असतील तर त्या देखील निवडून आल्या पाहिजेत. ही व्यवस्था तुम्ही सगळ्यांनी केली पाहिजे. या जिल्ह्यातलं राजकारण पुन्हा एकदा पवार साहेबांच्या मागे उभा करण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी करूया, कारण तोच दृष्टा नेता जळगाव जिल्ह्यातल्या सामान्य शेतकऱ्याचे प्रश्न समजून घेऊ शकतो आणि त्याला योग्य तो न्याय देऊ शकतो. मी जलसंपदा मंत्री झालो. या जिल्ह्यासाठी, धुळे जिल्ह्यासाठी खडसे साहेबांनी किती जलसंपदेच्या योजना केलेल्या आहेत हे मी डोळ्याने बघितल्यावर मी आश्चर्यचकित झालो की प्रचंड मोठ्या योजना या जिल्ह्याच्या सेवेसाठी खडसे साहेबांनी आखल्या, सुरुवात केल्या. नंतर त्यांची सत्ता गेली, ते सरकारमधून बाहेर केले आणि थोडासा वेळ लागला. मी ज्यावेळी मंत्री झालो त्यावेळी मी आढावा घेतला इथल्या आपल्या महामंडळात येऊन जळगावला, तर जळगाव जिल्ह्यातल्या मोठ्या योजना, पलीकडं धुळे जिल्ह्यातल्या मोठ्या योजना, नंदुरबार जिल्ह्यातल्या मोठ्या योजना. मी म्हटले ह्या कशा? नाही म्हणते ते खडसे साहेबांनी करायला लावले. त्यामुळं या भागातल्या या जलसंपदेचा, जलसिंचनाचा प्रश्न सोडवण्याला गती देण्याचं काम खडसे साहेबांनी केलं, हे कधी मित्रांनो विसरू नका. मी त्याचा साक्षीदार आहे. या योजना पूर्ण करण्यासाठी आमच्या 2-2.5 वर्षाच्या काळात अनेक प्रयत्न झाले. आपलं सरकार 5 वर्ष राहिलं असतं तर कदाचित दुप्पट वेगाने या योजना पूर्ण करू शकलो असतो आपण, पण काही हरकत नाही. महाराष्ट्रात जवळपास 50-55 मतदारसंघात आम्ही फिरून आलेलो आहे ही शिवस्वराज्य यात्रा. आणि वाक्य काय, लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा. आम्ही 55 एक मतदारसंघ, मला आता मोजले नाहीत, पण 55 एक मतदारसंघ झाले असतील कदाचित, किंवा 50 झाले असतील. सगळ्या महाराष्ट्रातल्या मतदारसंघामध्ये जिथं जिथं मित्रांनो आम्ही गेलो तिथं तिथं या शिवस्वराज्य यात्रेचं प्रचंड स्वागत सामान्य लोकांनी केलं.
प्रोत्साहन दिलं, आमच्या मतात पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रातलं वातावरण मित्रांनो बदललेलं आहे, हे तुम्ही सगळ्यांनी आता लक्षात घ्या. लोकसभेला देखील 48 पैकी 31 लोकसभेच्या जागा निवडून देत असताना निवडणूकच महाराष्ट्रातल्या जनतेने हातात घेतलेली होती. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी जे जे लाडकं नव्हतं, ज्यांच्या ज्यांच्या मागं लागून त्यांची वाट लावायचा कार्यक्रम यांनी केला, त्या सगळ्या गोष्टी मतं मोजल्यानंतर आपण पडणार आहे आता म्हटल्यावर लाडक्या व्हायला लागल्या. सगळं काही लाडक्या खुर्चीसाठी चाललेलं आहे, बाकी काही नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं येणार नाही म्हटल्यावर तिजोरीचं दार उघडलं नाही, तिजोरीचं दार यांनी काढून बाजूला ठेवलंय आणि दिसेल त्या गोष्टी जाहीर करतात. पाहिजे त्या गोष्टी तुम्ही जावा आणि मागा आणि घेऊन या, पण घेऊन येताना कागद येतो, मागणं पैसे येत नाहीत. ही आता सध्याची समस्या आहे, कारण तिजोरीतनं योजना मगाशी खडसे साहेबांनी सांगितलं तशा सगळ्या जवळपास योजना आता बंद झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या तिजोरीत आज पैसे नाही आहेत. महाराष्ट्रातल्या गोरगरीब सामान्य मागासवर्गीय समाजाच्या सामाजिक न्याय विभागातून येणारे पैसे थांबले आहेत, आदिवासी विभागातून यायचे पैसे थांबलेले आहेत. संजय गांधी निराधार असो किंवा आमच्या महाराष्ट्रातल्या अंगणवाडीच्या भगिनी असोत, आशा वर्कर्स असोत, यांना पैसे देताना सरकार अडखळायला लागले, सरकार थांबायला लागले, सरकारला पैसे नाही. हे सरकार आणखीन काही काळ जर राहिलं, मी यासाठी म्हणतोय की हे 2 महिन्यात निवडणूक घेणार का घाबरून अजून 4 महिने वाढवणार हे मला माहित नाही, म्हणून म्हणतो हे सरकार महाराष्ट्राचं दिवाळं काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून यांना घरी घालवण्याची शपथ आज बोदवडच्या या चौकात तुम्ही आम्ही घेतली पाहिजे. यांना घरी घालवायचं असेल तर आपला प्रत्येक आमदार निवडून आला पाहिजे. आत्ताच आम्ही जामनेरवरून आलो, खोडपे सरांचा प्रवेश राष्ट्रवादीमध्ये झाला, प्रचंड गर्दी होती. सामान्य लोक आता फार मोठा, तू 5 वर्ष आमदार होता, 10 वर्ष होता, 15 वर्ष होता, ह्याच्या मागं नाही, तू आमच्या सेवेत का नाही आलास हा प्रश्न विचारणारी लोक आहेत. तुमच्या इथल्या आमदारांच्या बद्दल माझ्या आधी सगळेच बोललेले, त्यामुळे निवडणुकीत प्रचाराला येईन त्यावेळी ते राखून ठेवतो जरा.
त्यामुळे आज नाही बोलत, जरा पुढच्या टप्प्यात. पण मी आपणा सगळ्यांना विनंती करेन की महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं सरकार आणायचं असेल, त्यांच्या विचारानं चालणारं सरकार आणायचं असेल तर महाराष्ट्रात तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाशिवाय पर्याय नाही. आम्ही कुठंही मतदारसंघात गेलो की माणसं तिथल्या उमेदवाराला, सक्षम उमेदवाराला सांगतात, ओ भाऊ तुतारी हा तुतारी. इतके मतदारसंघ आहेत लोक, आणि मग ते लय तुतारी तुतारी करायला लागलं, तेच आमच्याकडे येतात आणि म्हणतात साहेब तुमच्या पक्षात प्रवेश पाहिजे का? आज गावाच्या गावात तुतारी तुतारी करायला लागले. हे प्रचंड परिवर्तन आहे. लोकांना शरद पवार साहेबांना या वयात दिलेला त्रास, त्यांचा पक्ष फोडण्याचं पाप लोकांना आवडलेलं नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मोडण्याचं पाप ज्यांनी केलं ते आवडलेलं नाही. आणि म्हणून आज शिवसेना असो, राष्ट्रवादी असो किंवा त्याचबरोबर आमचे काँग्रेसमधले मित्र असोत, आम्ही आता जागा वाटपाच्या बैठका जवळपास संपवत आणलेल्या आहेत. अजून एखादी 30, 31, 1च्या दरम्यान बैठक होईल आणि जवळपास जागा वाटप संपेल. त्यानंतर अधिकृतपणाने आपले उमेदवार जाहीर करण्याची प्रोसेस चालू होईल. पण माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की या मतदारसंघामध्ये काहीही झालं तरी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे, कारण शरद पवार साहेबांना प्रत्येक आमदाराची गरज आहे. तुम्ही सगळ्यांनी एक मतानं काम केलं तर 100% इथं समोरच्या उमेदवाराला चंद्र दाखवायची ताकद तुमच्या सगळ्यांच्यात आहे. तुम्हा सगळ्यांनी एकत्रित येऊन ताकदीनं जर काम केलं तर 100% आपला विजय आहे. आणि त्यासाठी सर्व समाजातल्या लोकांनी एकत्रित येऊन काम करावं ही विनंती करायला आज शिवस्वराज्याच्या यात्रेच्या निमित्तानं आम्ही सगळे आलोय. आपण दिल्लीचं मतदान करताना महाराष्ट्राने आरक्षण, घटना आणि देशातल्या अल्पसंख्याक समाजावर यांनी केलेले अन्याय ह्याच्यावर फार मोठं मतदान ताकदीनं केलं. आज पुन्हा एकदा 240 वर भाजप थांबूनही त्यांनी चंद्रबाबूला गोळा केलं, नितीश कुमारला गोळा केलं आणि कसंबसं दोन वेगळ्या पक्षाच्या आधारानं यांनी सरकार स्थापन केलं. पण यांचं दिल्लीतलं सरकार मित्रांनो घालवायचं असेल तर यांचा जीव मुंबईत अडकलेला आहे. महाराष्ट्राचं मुंबईचं सरकार घालवण्यासाठी एक धक्का तुम्ही द्या, दिल्लीतल्या भारतीय जनता पक्षाचं सरकार गेल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा सगळ्यांचा विश्वास आहे.
महागाईला तुम्ही तोंड देताय, बेरोजगारीला तुम्ही तोंड देताय, आम्ही महाराष्ट्राचा हक्क मागतोय. गुजरातमध्ये प्रकल्प गेल्यावर आमचे राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री काहीही बोलत नाहीत, गप्प बसतात. काल परवा मी कुठं वाचलं, सोलरचा प्रोजेक्ट एक 16,000 कोटीचा का काय तिकडं गुजरातला गेला, गप्प. त्रिकूट काही बोलतच नाही, कारण गुजरात लोक गुजरातला घाबरतात ही लोक. संरक्षणच यांचं गुजरात पासून होतं, त्यामुळं गुजरातच्या आश्रयाला गेलेली लोक गुजरात महाराष्ट्राला न्याय कसा देणार? अहो, सुरतेवर शिवाजी महाराजांनी स्वारी केली, सुरत लुटली, सुरतेचा खजिना लुटला, हे सांगायची देखील ह्यांची धाडस होईना. त्यांना खुश करण्यासाठी सांगतात, नाही, महाराजांनी सुरत लुटली नाही, महाराजांनी स्वारी केली. म्हणजे त्या शहा आणि मोदींची किती चाकरी करायची ह्या दोघांनी तिघांनी, याला आता काहीही पारावार राहिलेला नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की महाराष्ट्राचं हित साध्य करण्यासाठी, स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा एकदा उभा करण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणाऱ्या महाविकास आघाडीच्या मागं तुम्हा सगळ्यांची ताकद आपण उभा करा. मी आपल्याला वचन देतो, आज महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनी घराच्या बाहेर गेल्या तर सुरक्षित नाहीये. लहान मुलं शाळेत गेली तर त्यांचा काय होईल ये आई वडील काळजीत असतात, लहान मुलगी शाळेतनं घरी येईपर्यंत. मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीनं वचन देतो, आपलं सरकार आल्यावर महाराष्ट्रातल्या कुठल्याही भगिनीच्या केसाला धक्का लावण्याची ताकद आणि हिंमत कुणाची होणार नाही, अशी न्याय आणि कायद्याची आणि पोलिसांची व्यवस्था आम्ही उभा करून दाखवू. आज काय चाललंय? नागपूरचे गृहमंत्री नागपूरच्या पोलीस स्टेशनमध्येच पोलीस जुगार खेळताना दिसतात, टेबलवर बसून. काय प्रभाव, काय इम्प्रेशन! घास झाला नाही पाहिजे कुठल्या पोलिसाचा टेबलवर बसून जुगार खेळायचा आणि चुकीच्या गोष्टी करायचा. पण सगळं पक्ष फोड्याफोडीतच आमचं लक्ष असल्यामुळं आम्हाला पोलीस दलाकडे बघायला काळजीच नाही. आता हे पोलीस बिचारे आम्ही येणार म्हणून 8 तास बसले असतील उभे इथं. महाराष्ट्रातल्या ह्या पोलिसांचा पगार होतोय की नाही 2 महिन्याने ह्याची मला काळजी आहे. तहसीलदाराला प्रांताला वेळेवर पगार मिळेल की नाही शंका आहे. आमच्या आशा वर्कर, अंगणवाडी सेविका यांचे पगार होण्याची शक्यता तूर्त कमी आहे.
आणि सगळीकडं चांगलं वातावरण आहे, गुलाबी वातावरण आहे असं दाखवत महाराष्ट्रात काही लोक फिरतायत. अरे मागं जळायला लागले सगळं, पाक वाट लागली आहे महाराष्ट्राची आर्थिक व्यवस्थेची. आता म्हणतात की आम्ही सत्तेतनं बाहेर गेलो तर ही योजना बंद करतील आम्ही आल्यावर. मी तुम्हाला आणि महाराष्ट्रातल्या आया बहिणींना सांगतो, आम्ही सत्तेत येत असताना महाराष्ट्राच्या सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणींच्या बाबतीत यांनी ज्या योजना केल्या आहेत त्या अधिक चांगल्या पद्धतीनं आणि योग्य पद्धतीनं वापरण्याचं आणि लागू करण्याचं काम आम्ही करू. आम्ही काही बंद बिंद करणार नाही. आम्ही सकारात्मक राजकारण करणारे लोक आहोत, नकारात्मक नाही. पण उगाच भीती घालून आम्हाला मत द्या, नाहीतर मग ते बंद करतील ना, मग घोटाळा होईल. अरे काय चाललंय यार मेहबूब शेख, काय चाललंय? सारखं दमच. ते आले तर बंद, आम्ही काही बंद करणार नाही. हे व्यवस्थित पारदर्शीपणानं चालवू. ह्यांनी जी महाराष्ट्राची लूट केली आहे ती थांबवू, महाराष्ट्रातली महागाई कमी करू, बेरोजगारीसाठी महाराष्ट्रात तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी प्रचंड इन्व्हेस्टमेंट आणण्याचं काम आमच्या महाराष्ट्रात होईल आणि त्यामध्ये जळगाव जिल्ह्याला प्राधान्य देण्याचं काम देखील आमच्या महाविकास आघाडीहून उद्योग येत असताना होईल, हे वचन देखील जळगावकरांना मी या निमित्तानं देतो. वेळ बराच झालाय, तुम्हीच सहन करताय मला बराच वेळ, म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. पण खडसे साहेबांनी फोन करून वेळ वाढवलेली आहे, पण वेळ वाढलेली असली तरी जरा अति करू नये असं मला वाटतं. आणि आपलं मगाशी ठरलंय मागं ठेवूया म्हणून, त्यामुळे पुढच्या राऊंडला येताना बाकीच्या गोष्टींवर बोलू. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या हितासाठी आपण सगळ्यांनी तुतारी हातात घ्या आणि महाराष्ट्रात या देशातल्या या अग्रगण्य राज्याला अधोगतीला लावणाऱ्यांचा बंदोबस्त करा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
साहेब धन्यवाद.